नमस्कार, मी डॉक्टर एन बी घुगे आपल्या सर्वांना नम्र आवाहन करतो की उद्या दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत भव्य मोफत बाल हृदयरोग तपासणी व two D echo colour Doppler तपासणी शिबिराचे आपल्या सगळ्यांसाठी आयोजन केलेले आहे. हे शिबिर घुगे heart and critical care hospital Ambajogai तसेच रोटरी क्लब ऑफ अंबाजोगाई तसेच इंडियन मेडिकल असोसिएशन अंबाजोगाई तसेच राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम महाराष्ट्र शासन व बालाजी हॉस्पिटल मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेले आहे. या शिबिरामध्ये वय वर्ष शून्य ते अठरा वर्ष वयापर्यंत बालकांची मोफत हृदयाची तपासणी, हृदयरोगाबद्दल तपासणी व टू डी इको कलर डॉपलरची तपासणी करण्यात येणार आहे. त्या तपासणी अंती जर कुठल्या बालकाला, मुलाला काही हृदयरोग किंवा तसा दोष आढळून आला तर त्याचं ऑपरेशन हे बालाजी हॉस्पिटल मुंबई येथे डॉक्टर भूषण चव्हाण हे अगदी मोफत करणार आहेत. या शिबिरामध्ये कोणत्या रुग्णांनी लाभ घ्यावा मी थोडक्यात सांगतो. लहान बाळ असेल, पिताना त्रास होत असेल, त्याच्या कपाळावर घाम येत असेल, त्याला धाप लागत असेल, थोडं मोठं बाळ असेल, खेळताना चालताना त्याला दम लागत असेल, अशा बालकांनी नक्कीच उद्याच्या शिबिरामध्ये मोफत तपासणी करून घ्यावी. काही बालकांना बालरोग तज्ज्ञांनी तपासून काही मरमर आहे किंवा त्याला हृदयरोगाचा आजार असण्याची शंका आहे असं ज्या बालकांना सांगितलं आहे त्या बालकांनी पण उद्या या शिबिरामध्ये येऊन मोफत तपासणी करायची आहे. हे शिबिर जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी शल्यचिकित्सक आदरणीय डॉक्टर बडे सर तसेच जिल्हा आरोग्य अधिकारी आदरणीय डॉक्टर गंडाळ सर तसेच निवासी वैद्यकीय अधिकारी doctor L R Tandale sir, जिल्ह्यातील सर्व आरोग्य विभागाचे अधिकारी, कोऑर्डिनेटर मिस्टर तांगडे साहेब या आणि आपल्या तालुक्याचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर बालाजी लोमटे सर या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर आपण आयोजित केलेलं आहे. तरी आपल्या सगळ्यांना परत एकदा नम्र आवाहन करतो की मी सांगितलेली सगळी लक्षणं असलेले बालकांनी उद्या आवर्जून या संधीचा लाभ घ्यावा.
आपल्या परिसरातील रुग्णांसाठी महाराष्ट्र शासनाच्या प्रयत्नातून आणि बालाजी हॉस्पिटल मुंबई येथील अतिशय तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर भूषण चव्हाण हे हृदयरोगामधील विशेष तज्ज्ञ व विशेष सर्जन आहेत. ते आपल्या बालकांची, आपल्या परिसरातील रुग्णांची मोफत तपासणी करणार आहेत आणि ज्या रुग्णांना आवश्यकता असेल त्यांना ते त्यांची वेळ देऊन मोफत सगळा ऑपरेशनचा खर्च ते करणार आहेत. तरी आपणा सर्वांना दैनिक वार्ताच्या माध्यमातून नम्र आव्हान आणि विनंती आहे की अशा बालकांनी उद्याच्या शिबिराचा लाभ घ्यावा. शिबिराची तारीख एक सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार रविवार, वेळ सकाळी तीन ते दुपारी तीन वा सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत. धन्यवाद.